रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. सोमकन्या भद्रा. सोमाची कन्या भद्रा ही लावण्यात सर्वश्रेष्ठ मानली जात असे. सोमाला भद्रेसाठी उतथ्य अनुरूप पती वाटला, म्हणून भद्रेने देखील उतथ्यासाठी घोर तप केले. अत्री ऋषी सोमाचे पिता व भद्रेचे आजोबा होते. त्यांनी उतथ्याला आमंत्रित केले व भरपूर दक्षिणा देऊन त्याला भद्रेचे कन्यादान करण्यात आले. परंतु वरुणाचे भद्रेवर आधीपासूनच प्रेम होते. त्याला हा विवाह मान्य झाला नाही. खरे तर वरूण भद्रेचा मावस भाऊ होता. प्रजापती दक्षाने आपल्या 13 कन्या कश्यपाला दिल्या, त्यापैकी अदिती ही वरुणाची माता आणि 27 कन्या सोमाला दिल्या, त्यातील सोमाची कन्या भद्रा. त्यामुळे कदाचित सोमाने वरुणाचा आपल्या कन्येसाठी पती म्हणून विचार केला नसेल. वरुणाने यमुना नदी समीपच्या वानप्रस्थातून भद्रेचे अपहरण केले व तो तिला आपल्या नगरीत घेऊन गेला. 60,000 सरोवरांनी ही नगरी समृद्ध झाली होती. मोठमोठे राजप्रसाद व भव्य गोपुरांनी ती सुशोभित करण्यात आली होती. तेथे वरुणाने भद्रेबरोबर यथेच्छ विहार केला आणि त्याने तिच्या सहवासाचा आनंद मनमुराद लुटला. नारदाने उतथ्याला त्याच्या पत्नीच्या अपहरणाची वार्ता सांगितली तेव्हा उतथ्य म्हणाला, नारदा, तू वरुणाकडे जा आणि माझ्या वतीने त्याला कठोर शब्द ऐकव. त्याने नारदाला वरुणास जाब विचारण्यास सांगितले. तो म्हणाला, तू तिला का पळवून नेलेस? तू लोकांचे पालन करणारा लोकपाल आहेस, त्यांचा नाश करणारा नाहीस. असे असताना तू हे गहरणीय कृत्य कसे केलेस? सोमाने कन्यादान करून तिला मला दिले होते. मी विधिवत तिचे पाणीग्रहण केले आहे. तेव्हा बळजबरीने तिला घेऊन जाणे तुला शोभत नाही.
नारदाने वरुणाकडे जाऊन उतथ्याचा निरोप त्याला जसाच्या तसा ऐकवला. तेव्हा वरूण म्हणाला, भद्रा माझी सर्वात आवडती भार्या आहे. ती मला अत्यंत प्रिय आहे. तेव्हा तिचा त्याग करणे मला कालत्रयी शक्य नाही. वरूण पडला प्रेमवीर. तो कशाला नारदाला भीक घालतो? नारद उतथ्याकडे जाऊन मोठ्या दुःखी मनाने म्हणाला, वरुणाने मला तर हाकलूनच लावले. तो काही तुझी पत्नी परत करायला तयार नाही. वर मला म्हणतो, तुम्हाला माझे काय वाकडे करायचे असेल ते करून घ्या. हे ऐकून उतथ्याला फार क्रोध आला व त्याने घोर तप करायला सुरुवात केली. त्याने घोर तप करून जलाधिपती वरुणाचे सर्व पाणी पिऊन टाकले. सर्वत्र हाहाकार माजला. वरुणाचे मित्र त्याची विनवणी करू लागले, परंतु वरूण हट्टाला पेटलेला. त्यांचे तो काही ऐकेना आणि भद्रेची सुटकाही करेना. शेवटी संतप्त उतथ्याने वरुणाच्या नगरीचा शोध घेतला. तेथील 60,000 सरोवरे सुकवून टाकली. त्यामुळे तेथे वाळवंट झाले. नंतर त्या ठिकाणी असलेल्या सरस्वती नदीलाही उतथ्य म्हणाला, हे सरस्वती, तू अदृश्य होऊन वाळवंटात जा. तुझ्या वास्तव्याने पुनीत झालेला हा प्रदेश तू जाताच अपवित्र हो. सर्व प्रदेश शुष्क झाल्यानंतर वरूण नाक मुठीत धरून उतथ्याला शरण आला. नाक दाबल्यावर तोंड उघडते ते हे असे. त्याने भद्रेला तिच्या पतीकडे परत केले. महत् प्रयासाने पत्नी परत मिळवून उतथ्य अतिशय आनंदित झाला. त्यामुळे त्याने वरुणालाही दुःखमुक्त केले. पण जाता जाता तो वरुणाला टोमणा मारायला मात्र विसरला नाही. तो त्याला म्हणाला, हे जलस्वामी, तू व तुझे मन आक्रोश करीत असतानाही तपस्येच्या जोरावर मी हिची पुनर्प्राप्ती करून घेतलेली आहे. असे म्हणून तो भद्रेसह वर्तमान आपल्या आश्रमात परत आला व सुखाने संसार करू लागला. पण उतथ्य बायकांच्या बाबतीत जरा दुर्दैवीच दिसतो नाही? त्याच्या एका पत्नीवर ममतेवर बृहस्पतीचा डोळा तर दुसरीवर वरुणाचा.
पण या सर्व प्रकारात भद्रेचे काय मत होते या बाबतीत महाभारतकार मौन आहेत. ती काय चेंडू आहे? इकडून टोलवले तर तिकडे गेली, तिकडून टोलवले तर इकडे गेली. तिला विचारशक्ती नाही, मतप्रदर्शनाचा अधिकार नाही, भावभावना नाहीत, की ती मनुष्य प्राणीच नाहीत? ती संपत्तीचा एक मूकबधीर हिस्सा आहे. पण यात एक जमेची बाजू म्हणजे उतथ्य तिला या प्रकाराबद्दल दोषी धरत नाही, हे उल्लेखनीय आहे. आणि दुसरे म्हणजे वरूण अथवा उतथ्य योनीशुचितेची अजिबात पर्वा करताना दिसत नाहीत. म्हणजे या कालखंडात योनीशुचितेचे खूळ अस्तित्वात नसावे. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.